कोंगनोळीत महिलेच्या डोळ्यात चटणी टाकून मारहाण करून सोने लुटल्याची चर्चा. चोरीची चर्चा झाल्याने कोंगनोळी व परिसरात भीतीचे वातावरण. कोंगनोळी तालुका कवठे महांकाळ येथे वावरे वस्तीवर दत्तात्रय वावरे यांच्या घरी कोणी नसल्याचे पाहून एका अज्ञात चोरट्याने घरातील मनीषा दत्तात्रय वावरे यांच्या डोळ्यात चटणी टाकून मारहाण करून अर्धा तोळा सोने लंपास केले आहे. सदरची घटना काल रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर सदरची बातमी खात्रीने प्रसारित करण्यात येत आहे. कोंगनोळी ते बेळंकी रस्त्यालगत दत्तात्रय वावरे यांचे घर आहे. त्यांच्या घरी दत्तात्रय वावरे यांच्यासह त्यांच्या पत्नी मनीषा वावरे व मुलगा मंगेश वावरे राहतात. रात्री आठ वाजण्याच्या सुमारास दत्तात्रय वावरे व मंगेश वावरे हे दोघेजण बाहेर गेले होते. यावेळी मनीषा वावरे या घरी एकट्याच होत्या. यावेळी मनीषा वावरे या घरालगतच बाथरूमजवळ गेल्या असता त्या ठिकाणी दबा धरून बसलेल्या एका अज्ञात चोरट्याने अचानकपणे डोळ्यात चटणी टाकून मनीषा वावरे यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी त्यांच्या जवळील कानातील सोने चोरट्यांनी घेऊन गेले असल्याचे मनीषा वावरे सांगतात. गळ्यातील मणी मंगळसूत्र चोरट्यांनी ओढल्यामुळे त्या ठिकाणी तुटून पडल्याचे मनीषा वावरे सांगतात. आरडाओरडा केल्याचा आवाज ऐकल्यानंतर शेजारीच राहणारे शामराव बंडगर वय चौऱ्याहत्तर हे त्या ठिकाणी धावून आले, परंतु त्यांना त्या ठिकाणी कोणी दिसून आले नाही असे बंडगर सांगतात. यावेळी त्या अज्ञात चोरट्याने मनीषा वावरे यांच्या हातावर कशाने तरी मारल्यामुळे त्यांना थोड्याफार जखमा झालेल्या आहेत. चोरट्याने कशाने मारले हे मात्र मनीषा वावरे यांना सांगता येत नाही. सदरची घटना गावामध्ये समजल्यानंतर मोठी खळबळ माजलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.